मध्ये कोण आहे? आयशा बानो, काँग्रेसची उमेदवार. चिखलदरामध्ये अब्दुल आणि चांदूर बाजारमध्ये तबस्सुम. किती कठीण आहे. काँग्रेसची अशी परिस्थिती झाली की तेलंगणाचे आमचे जे मुख्यमंत्री आहेत, ते म्हणतात, काँग्रेस म्हणजे मुस्लिम, मुस्लिम म्हणजे काय म्हणतात?
काँग्रेस. काँग्रेस म्हणजे मुस्लिम.
काँग्रेस म्हणजे मुस्लिम म्हणजे आणि या जिल्ह्यामध्ये प्रत्येक काँग्रेसचा झेंडा जर कोणी दिलेला आहे कोणाला, ते सगळे मुस्लिम लोकांना दिलेला आहे. त्यांना हिंदू नहीं, हिंदी नहीं. जब उन्होंने डिक्लेअर ही कर दिया है, काँग्रेस मतलब मुस्लिम, मुस्लिम मतलब काँग्रेस, तर आमचा एकही मतदान त्यांना जाणं म्हणजे कोणाला जाणार आहे? हे घालणं आहे. तर आपल्याला सगळ्यांना विनंती करते, रुपाली ताई पहिल्याच टर्म इथे उभे आहे आणि सगळ्यांनी आशीर्वाद द्याव. जशी मेहनत आपण मागचे इलेक्शन विधानसभामध्ये केली, तेवढीच अपेक्षा. बरेचसे लोकांची, उमेदवारांची इच्छा होती, नगर परिषदचे नगराध्यक्षाची तिकीट आम्हाला भेटली पाहिजे, आम्ही इथे उभे राहिलो पाहिजे. बरेचसे आमचे ताई दोन तीन इथे समोर उभे आहेत, त्यांनी आपले फॉर्म वापस घेतले. आमचा एक दादा आहे, तोही जवळचा आहे, तोही कार्यकर्ता आहे. त्यांनी, आमच्या प्रवीण दादांनी समजून त्यांना बसून सगळं वापस समजून घेतलेली आहे. आपली लढाई आपसी लढाई नाही आहे. आपली लढाई, एक तर इथे मगरच बसलेला आहे, मगर थोडी बात दूर.
थोडी वाटूर.
त्यांचे उमेदवार आहे. मी आपल्याला एवढीच विनंती करीन की आज उद्घाटन करायला आम्ही सगळे इथे आलो आहे. जे सगळे नगरसेवकासाठी उभे आहेत, त्यांना माझी खूप खूप मनापासून शुभेच्छा आहे. जर त्यांनी म्हटलं, जिथे कमळ तिथे सिक्का मारा. तीन आहे, तिन्ही कमळ जिथे दिसत आहे, आपण कमळलाच मतदान करावं, एवढीच मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करीन. आपली लढाई आपसी नाही, आपली लढाई झेंडा आणि भगवेसाठी आहे आणि तो झेंडा इथे लागला पाहिजे. अचलपूर मतदारसंघाचा विकास जर करायचा असेल, नरेंद्र मोदी साहेब, राज्य देवेंद्र साहेब, तुमच्या मतदारसंघामध्ये प्रवीण दादा आणि शहरांमध्ये अभय दादा, हा चेन आपल्याला निर्माण करायची आहे.
अभय दादा.